नमस्कार, माझं नाव आहे समेश गुढे आणि तुमचं सर्वांचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवर. लाडकी बहीण योजना खुशखबर खुशखबर आनंदाची बातमी. होय, अकरावा हप्ता यायला सुरुवात झालेला आहे, चालू झालेला आहे. सर्वात पहिले सर्वात आधी आपल्या चॅनल मी तुम्हाला खुशखबरी देत आहे. लाडक्या बहिणींनो, अकरावा हप्ता मे महिन्याचा सुरू झालेला आहे वाटप. बघा, प्रूफ सहित आपल्या चॅनलवर नेहमी ऑथेंटिक माहिती मी देत असतो. जे जुने सबस्क्रायबर्स आहेत त्यांना माहीतच आहे की आपल्या चॅनलवर नेहमी सत्य आणि खरी माहिती मिळते. तर बघा लाडक्या बहिणींनो, मे महिन्याचा अकरावा हप्ता तुम्हाला पंधराशे रुपये येणार की एकवीसशे रुपये येणार की तीन हजार रुपये येणार, तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती देतो. जर व्हिडिओ आवडला तर एकदा लाईक करून घ्या, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण लाडकी बहीण योजनेबद्दल जे काही नवीन अपडेट येत असते ती सगळ्यात पहिले जे आपल्या चॅनलवर मी देत असतो. तर बघा लाडक्या बहिणींनो, व्हिडिओ सुरू करूया. तर बघा, अकरावा हप्ता प्रत्येक पात्र बहिणींना मिळेल. लाडक्या बहिणींनो, अकरावा हप्ता जे प्रत्येक जे आहे लाडक्या बहिणींना मिळणार आहे. होय लाडक्या बहिणींनो, सरकारने जे आहे ठरवलेलं आहे की अकरावा हप्ता मे महिन्याचा सरसकट जे आहे सगळ्याच बहिणींना देऊन टाकूया. कारण आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित दादा पवार यांनी जे आहे स्पष्ट केलं आहे की त्यांनी दोन दिवसाआधी जे आहे पुणेमध्ये सभा होती आणि त्या सभेमध्ये जे आहे त्यांनी सांगितलेलं आहे की अकराव्या हप्त्याची जे निधी असते ते चार हजार सातशे पंच्याण्णव कोटी, म्हणजे ही निवडणूक आधी जी आहे तुम्हाला पैसे मिळाले होते सर्व लाडक्या बहिणींना. एक पण अशी लाडकी बहीण नव्हती की ज्यांना पैसे मिळाले नाही. ते कधी झालं होतं तर निवडणूक होण्याच्या आधी. तर तुमच्यासाठी खुशखबरी आणि आनंदाची न्यूज मी देत आहे. बघा, तुमच्यासाठी खुशखबरी आणि आनंदाची बातमी म्हणजे कोणती, जे निवडणूक होण्याच्या आधी सरकारने सर्व लाडक्या बहिणींना सरसकट पैसे दिलेले होते. होय लाडक्या बहिणींनो, पंधराशे रुपये सरसकट दिले होते ना तुम्हाला, तर तसेच जे आहे मे महिन्याचा अकरावा हप्ता तुम्हाला सरसकट देऊन टाकूया असं अजितदादा पवार यांनी आपल्या भाषणामध्ये जे स्पष्ट केलं आहे. पुणेमध्ये दोन दिवसाआधी जे आहे त्यांची सभा झाली होती. तर काही टेन्शन घेऊ नका, काही काळजी करू नका, तुम्हाला अकरावा हप्ता लगेच दोन तीन दिवसात मिळेल. जर तुम्हाला तारीख हवी असेल, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की सर तुम्ही जे आहे तारीख सांगा, तुमचा जिल्हा सांगा, मग तुमचा जिल्हा कोणता आहे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा जिल्हा सांगा, मी लगेच तुम्हाला रिप्लाय देतो आणि तारीख सांगतो, कारण यादी तयार झालेली आहे आणि ती यादी जी आहे बँकेंना दिलेली आहे. तर तुम्हाला अकरावा हप्ता जे आहे लगेच मिळेल. आणि बघा, रँडमली सांगतो तुम्हाला की कोणते कोणते जिल्हे घेणार आहे महाराष्ट्र शासन. तर बघा, काळजीपूर्वक व्हिडिओ बघा, लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. तर बघा, पुणे, सोलापूर, सांगली, नागपूर, पंढ औरंगाबाद, गडचिरोली, चंद्रपूर ह्या जिल्ह्यामध्ये जे आहे सर्वात आधी, ह्या जिल्ह्यामध्ये सर्वात आधी तुम्हाला जे आहे पंधराशे रुपये येणार होय. आणि त्याच्यानंतर मग कोणते जिल्हे घेणार तर बघा आता जे आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आहे सहा प्रशासकीय विभाग आहे. प्रशासकीय विभाग म्हणजे काय असते तर बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये जे आहे टोटल सहा प्रशासकीय विभाग आहे आणि सहा प्रशासकीय विभागामध्ये जे आहे टोटल छत्तीस जिल्हे असे महाराष्ट्र शासनाने पाडलेले आहे. तर छत्तीस जिल्ह्यापैकी जे आहे टोटल पैसे आले जे आहे चार ते पाच दिवसाचा कालावधी लागत असतो आणि ते चार ते पाच कालावधी दिवसामध्ये संपूर्ण महाराष्ट्रात पैसे येत असते. परंतु जे आहे दोन तीन दिवस झाले की तुम्हाला जे आहे पाच सहा जिल्ह्यामध्ये पैसे आला असं जे आहे चर्चा सुरू होते, तर ते खरी माहिती असते, कारण संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पैसे यायला जे आहे वेळ लागत असतो. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पैसे यायला वेळ लागत असल्यामुळे तुम्हाला जे आहे दोन तीन दिवसामध्ये पैसे येणार म्हणजे येणार. तर बघा आजची आहे तेवीस तारीख आणि आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेलं आहे की चेकवर सही केलेली आहे आणि ते चेक बँकेंना दिलेला आहे. तर तुम्हाला जे जिल्ह्यानुसार आणि तारखेनुसार सांगतो, तर बघा तुमचा कोणता जिल्हा आहे लगेच कमेंट बॉक्समध्ये कमेंट्स करून सांगा, मी लगेच रिप्लाय देऊन सांगतो. तर तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर एकदा चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण आपल्या चॅनलवर लाडकी बहीण योजनेबद्दल अशी नवीन नवीन अपडेट मी नवीनच देत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच, आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.